श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस खूप छान शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छोट्याशा छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तोपर्यंत तुम्ही स्वामींचे छानसं दर्शनसुद्धा घ्या आणि जर माझ्याप्रमाणेच तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, स्वामींचे व्हिडिओ पाहायला ऐकायला तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलच्या व्हिडिओ पाहिल्यानंतर सबस्क्राईब करू शकता जर व्हिडिओ आवडला तर, आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या आजच्या खास व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा हा खास व्हिडिओ का, तर हा आहे नवरा बायकोच्या नात्यासाठीचा व्हिडिओ. आता बऱ्याचशा ज बरेचसे ताईदादा आपले व्हिडिओ पाहतात तर त्यांनासुद्धा फायदेशीर ठरणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं की आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये बऱ्याचदा नवरा बायकोमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात. अगदी एकमेकांना वेळ न देणं या गोष्टींवरून ती भांडणं अगदी टोकाला जात असतात आणि ती भांडणं सोडवणं कधी कधी आपल्या हातात राहत नाही, पण ते सोडवणं गरजेचं असतं. कारण नवरा बायकोच्या भांडणामुळे मुलांवरती त्याचा परिणाम होत असतो आणि परिणामी कसं होतं, मुलांवरती परिणाम होतो, एकतर उलट होतं, एकतर मुलं ती भांडणं पाहून एकदम शांत होतात किंवा मग ती भांडणं पाहून मुलं आक्रमक आक्रमक होतात. हा अनुभव आपण नेहमी घेत असतो, बऱ्याच जणांच्या घरामध्ये आपण त्या गोष्टी पाहत असतो. त्यामुळे मग मी आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांचा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे किंवा सेवा आहे, जर ती तुम्ही फक्त अकरा दिवस केली तरी तुम्हाला तिसऱ्या दिवसापासूनच फरक जाणवायला चालू होणार आहे. तर कुठली आहे ही सेवा ते आपण आजच्या व्हिडिओ पाहणार आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा अशा प्रकारे स्वामी सेवा करू शकतील. आता नवरा बायकोची भांडणं असो किंवा घरातही इतर सदस्यांच्या कटकटी सततच्या असोत किंवा मग मुलांची सुद्धा भांडणं किंवा असोत, आपापसात मुलं सतत भांडणं करतात, हट्टीपणा करतात, अभ्यासात मुलांचं लक्ष नसेल किंवा मग मुलं कुठलंच ऐकत नसतील आणि तापट स्वभावाची जर मुलं झालेली असतील तरी सुद्धा हा उपाय तुम्ही जर केला तर तुम्हाला शंभर टक्के फरक पडणार आहे. कारण मी स्वतः हा उपाय केलेला आहे. अगदी कालच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आमच्या घरात भांडणं असं नाही, पण माझ्या मिस मिस्टरांचा जो स्वभाव आहे ना, तो स्वभाव खूप असा चिडका होता अगोदर. गेल्या तीन चार वर्षांमध्ये त्यांच्या स्वभावामध्ये अगदी नव्वद टक्के फरक पडलेला आहे. म्हणजे कधीतरी चिडणं होतं पण नेहमी नेहमी नाही. त्यामुळे मी हा स्वतः उपाय केलेला आहे. त्यामुळे मग म्हटलं तुमच्याशी सुद्धा हा उपाय मी शेअर करावा. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय तुम्हाला मी सांगते. जर तुमच्या नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतील किंवा नवरा तुमचं बिलकुलच ऐकत नसेल, बाहेरच्यांचं घरातल्यांचं दुसरं ऐकत असतील आणि तुमचं ऐकत नसेल तरी सुद्धा तुम्ही हे उपाय करू शकता. तर सगळ्यात सोपा उपाय, जर तुमची भांडणं होत असतील तर आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचा एक छानसा फोटो आपण लावून द्यायचा आहे. आपल्या बेडरूममध्ये नेहमी लक्षात ठेवा, बेडरूममध्ये फोटो असला तरी चालेल, मूर्ती असली तरी चालेल, पण मूर्ती कसं फुटण्याची वगैरे शक्यता असते, त्यामुळे आपल्याकडून चुकून देवाचा अपमान होत असतो. त्यामुळे छो छानसा फोटो छोटासा असला तरी सुद्धा चालेल, पण फोटो कसा लावायचा की आपण जेव्हा झोपतो ना तर समोर तो आपल्याला दिसला पाहिजे. जेव्हा तुम्ही झोपाल तुमच्या बेडवरती तर तो समोर दिसला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये श्रीकृष्ण राधा राधाचा फोटो आपल्याला लावायचा आहे. राधाकृष्णाचा फोटो आपल्याला आपल्या बेडरूममध्ये लावायचा आहे. तर हा सोपा उपाय झाला, जो तुम्ही लावला तरी तुम्हाला हळूहळू फरक जाणवायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर स्वामींच्या कुठल्या सेवा आपल्याला या निमित्ताने करायच्या आहेत की आता एवढे सारे प्रॉब्लेम्स आहेत, घरात सतत कटकटी आहेत, नवरा तुमचा अजिबातच ऐकत नाही, मुलं ऐकत नाही, हट्टीपणा घरामध्ये वाढतो, इतरही सदस्यांमध्ये सततच्या कटकटी आहेत, तर काय करायचं आहे? तर आता स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, तर अकरा दिवसांची ही सेवा तुम्ही करू शकता, जी की मी तुम्हाला आता सांगणार आहे. प्रकट दिनानिमित्त जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा केली तर उत्तमच, कारण संकल्प केल्याशिवाय कुठली सेवा पूर्ण होत नाही. तर तुम्हाला तुम्ही स्वामींसमोर बसून, मी काल सांगितलं संकल्प कसा करायचा, व्हिडिओ आपण ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो पाहू शकता. संकल्प क करतानाच बोलाय बोलायचं आहे तुम्हाला की असं असं आमच्या घरामध्ये प्रॉब्लेम आहेत, नवरा माझं काहीच ऐकत नाही. कारण कुठलीही बायको नवऱ्याला कुठलं वाईट सांगत नाही, जे काही आपल्या संसारासाठी चांगलं आहे तेच सांगत आहे. पण एक पुरुषी अहंकार बऱ्याचशा पुरुषांमध्ये असतो आणि तो तो आड येतो आणि त्यामुळे मग ती भांडणं वाढत असतात, वादविवाद होत असतात. मग त्यासाठी काय करायचं आहे, स्वामींना सगळं तुमचे स्वामींसमोर बसून तुम्हाला या सेवेच्या अगोदर संकल्प करताना स्वामींना सगळं सांगायचं आहे की असं असं आहे आणि आमच्या दोघांची भांडणं होतात किंवा माझ्या आणि सासूबाईंची भांडणं होतात किंवा मुलं खूप चिडचिड करतात, तरी ही सेवा त्याच्यासाठीच मी करणार आहे, ही सेवा माझ्याकडून करून घ्या आणि आमच्या घरामध्ये सतत तुमच्या घरावरती वरदहस्त राहू द्या, सतत म्हणजे आमच्या चांगले जे आमच्या दृष्टीने चांगलं आहे ते आम्हाला नेहमी देत चला आणि तुमची ही सेवा आहे ही अखंडपणे आमच्या हातून होऊ द्या आणि ज्यासाठी मी ही सेवा करते ते सुद्धा कार्य माझं सफल होऊ द्या, आमच्या नवरा बायकोंमधली भांडणं संपू द्यात आणि नवरा जे काही मी सांगेल चांगलं ते नवऱ्याने माझं ऐकावं, कारण ते ते सगळं आपल्या संसारासाठीच असतात. बरेचसे पुरुष असतात बाहेरच्या सगळ्या लोकांचं ऐकणार, सगळ्या गावाचं ते ऐकत असतात पण बायकोचं ऐकत नसतात. तर अशांसाठी हा उपाय खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर संकल्प केल्यानंतर संकल्पयुक्त सेवा करा, म्हणजे तुम्हाला लवकर फरक जाणवेल. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि आपण आत्ता जसं स्वामींना सांगितलं की जसं सांगायचं आहे की असा असा माझा प्रॉब्लेम आहे आणि त्यासाठी हे मी ही सेवा किंवा हे करत आहे, तुमची सेवा हे व्रत मी करत आहे, तर ते त्या पाण्याकडे पाहून तुम्हाला म्हणायचं आहे. जे पाणी तुम्ही ग्लासभर घेणार आहात त्या पाण्याकडे पाहून तुम्हाला की माझ्या नवऱ्याने माझं सगळं ऐकू दे, माझ्या मुलांना मला वेळ देऊ दे, आमच्या चांगल्या सं आमच्या संसारासाठी जे काही चांगलं आहे तेच मी त्यांना सांगत आहे, ते त्यांनी माझं ऐकावं आणि आमच्याकडे लक्ष द्यावं, आमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं. जे काही तुमचे प्रॉब्लेम, जसा तुमचा नवरा तुमच्याशी वागतोय तसं तुम्ही सांगायचं आहे की हे सगळं जाऊ दे आणि सगळं नवऱ्याने आमच्याकडे छान माझ्याकडे माझ्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे, सगळ्या घरात घराकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण बरेचसे पुरुष मंडळी असेही असू शकतात की ज्यांचं घराकडे बिलकुल लक्ष नसतं, सतत बाहेर बाहेर असतात. तर अशांसाठी सुद्धा हा उपाय खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि त्या ग्लासकडे पाहून आपल्याला संपूर्ण त्या ग्लासकडेच एकटक पाहून सगळं आपल्याला बोलायचं आहे की माझ्या नवऱ्याने उद्यापासून माझं ऐकायलाच हवं, जे की मी माझ्या संसारासाठी माझ्या नवऱ्याला चांगलं सांगत आहे, त्यांनी ऐकावं, आमच्या दोघांची भांडणं कधीच होऊ नये. आणि ते ग्लासकडं पाहून आपल्याला बोलून झाल्यानंतर त्या ग्लासवरती आपल्याला हात ठेवायचा आहे आणि ग्लासवरती हात ठेवून आपल्याला सर्वप्रथम एक माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यानंतर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करू शकता तुम्ही आणि दोन दोन्ही वेळेस केला तर अतिउत्तम, पण शक्यतो सकाळी करा, कारण सकाळचं वातावरण खूप छान असतं आणि सगळं पॉझिटिव्ह वातावरण घरामध्ये असतं. आणि जेव्हा तुमच्या घरामध्ये अशा प्रकारे सेवा स्वामींची होत असते त्यामुळे नकळत नवऱ्याचा सुद्धा चांगला म्हणजे त्याच्यावरती थोडक्यात परिणाम होत असतो त्या पूजेचा आणि मुलांवरती पण होत असतो की आपली बायको आपली आई हे करतीये आणि आपण एवढ्या तळमळीनं आपल्या संसारासाठी जे काही करतोय ते आपला नवरा आणि मुलं पाहतात आणि नकळत थोडाफार तिथे तिथेच तुम्हाला थोडं यश येईल असं मी म्हणते. कारण पाहून कुठलाही व्यक्ती जो आहे इतका पाषाण हृदय नसतो, थोडाफार पाझर हा दगडाला सुद्धा फुटतो असं म्हणतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही आपल्या संसारासाठी करताय तर आवर्जून नवऱ्याला आणि मुलांना, घरातील व्यक्तींना त्यामध्ये इन्क्लूड करा, त्यांच्यासोबत त्यांच्या समोरच तुम्ही या सेवा करा, जेणेकरून त्यांच्या मनावरती त्याचा खूप सकारात्मक परिणाम होणार आहे. तर एक माळी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा ज जप करायचा आहे आणि अकरा वेळा आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं तारक मंत्र म्हणायचं आहे. तर तुम्ही कंटिन्यू अकरा वेळा अकरा दिवस करणार असाल ही सेवा आता प्रकट दिनापर्यंत, तर मग तुम्ही पहिल्या दिवशीच फक्त संकल्प करा. पण जेव्हा तुम्ही रोज सकाळी पाणी घ्याल तेव्हा त्या पाण्याकडे पाहून अवश्य तुम्हाला ज्यासाठी तुम्ही हा म्हणजे सं हे संकल्प करताय किंवा हे तारक मंत्र बोलताय तर ते तुम्हाला अवश्य म्हणायचं आहे की मुलांसाठी बोलताय किंवा मग नवरा बायकोच्या भांडणासाठी बोलताय, तर ते तुम्हाला त्या पाण्याकडे पाहून म्हणायचं आहे की नवऱ्याने माझ्याशी असं असं वागू दे, खूप छान वागू दे, माझ्याकडे लक्ष देऊ दे, माझ्या आरोग्याकडे लक्ष देऊ दे, मुलांकडे लक्ष देऊ दे, आम्हाला बाहेर फिरायला वगैरे नेऊ दे. कारण प्रत्येक स्त्रीच्या खूप छोट्या छोट्या आणि माफकच अपेक्षा असतात, जास्त काही महिलांना अपेक्षा नसतात, पण त्यासुद्धा काही कडून पूर्ण होत नाहीत. तर मग अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि हा शंभर टक्के म्हणजे प्रभावी असा उपाय आहे जो की मी स्वतः केलेला आहे, त्यामुळे मग तुम्ही सुद्धा करू शकता. तारक मंत्राचं थोडक्यात अनुष्ठान नाही, पण हा उपाय तुम्ही एकदा करून पहा. अकरा दिवस हा उपाय करा, तिसऱ्या चौथ्या दिवसापासूनच तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या म्हणजे वागण्या बोलण्यामध्ये फरक दिसेल. आणि ज्या अर्थी तुम्ही सगळ्या घरातल्यांसमोर रोज ही सेवा कराल ना तर मुलांवर सुद्धा त्याचा छान परिणाम होईल. मुलांना सुद्धा तुमच्याजवळ बसवा, स्वामी समर्थ जप तुम्ही करत असाल, तारक मंत्र म्हणत असाल तेव्हा. आणि मग सगळं हे म्हणून झाल्यानंतर जे जे पाणी आहे ना ते तुम्ही तुमच्या मुलांना आणि नवऱ्याला प्यायला द्यायचं आहे. जे काही ते पाणी आहे ते प्यायला द्यायचं आहे. आणि मग तुम्ही पहा नक्कीच ते पाण्याच्या आणि ह्या मंत्राच्या प्रभावाने अभिमंत्रित झालेलं पाणी पिल्यानंतर त्यांच्या त्यांचं मन थोडक्यात बदलणार आहे. सगळ्या गोष्टी चेंज हळूहळू होणार, पण होणार, नक्की होणार. तिसऱ्या चौथ्या दिवसांपासून दिवसापासूनच तुम्हाला फरक जाणवायला चालू होईल. आणि शक्यतो जेव्हा तुम्ही आणि तुमचे मिस्टर किंवा नवरा बायको तुम्ही बोलत असाल तेव्हा सगळ्या गोष्टी एकमेकांना शेअर करत चला. त्याचबरोबर जर तुमच्या मनात काही असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या नवऱ्याशी बोलून त्या गोष्टी सॉल्व्ह करत जा. उगीच एकमेकांविषयी मनात आडे ठेवलं तर जास्त भांडणं होत असतात. त्यामुळे बसा, व्यवस्थित बोला की या या गोष्टींचा मला तुमच्या प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला थोडं सुधारणं गरजेचं आहे किंवा तुम्ही या गोष्टी करू नका ज्या की मला आवडत नाहीत, आणि जर माझ्या कुठल्या गोष्टी तुम्हाला आवडत नसतील तर त्यासुद्धा सांगा. असं जर तुम्ही संगनमताने आणि व्यवस्थित असं बोलले तर नक्कीच भांडणं मिटायला मदत होत असते. स्वतःच्या अनुभवावरून मी सांगते, कारण भांडणं नवऱ्याला सुद्धा वाटत नसतं की आपण भांडावं आणि बायकोला सुद्धा, कारण मुलांवरती त्याचा निगेटिव्ह परिणाम होत असतो. त्यामुळे स्वामींच्या सेवेबरोबरच असे सुद्धा आपले सुद्धा वागण्या बोलण्यामध्ये थोडासा आपण चेंज केला तर नक्कीच भांडणं नवरा बायकोची सॉल्व्ह होणार आहेत. अशा प्रकारे तारक मंत्राचा उपाय करून पहा. आणि जर तुमचा नवरा हे पाणी प्यायला तयार नसेल तर मग काय करायचं की तुम्ही त्या पाण्याचा चहा करू शकता किंवा ज्यूस वगैरेमध्ये सुद्धा ते पाणी टाकून त्यांना देऊ शकता, शेक वगैरे बनवून त्यांना देऊ शकता. आता उन्हाळा आहे तर हा उपाय करून पहा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार आहे.